आमदार हरीश पिंपळे यांची पोलीस प्रशासनाला चेतावणी. काही दिवसांपूर्वी महान पोलिसांनी कत्तलखाने चालवणाऱ्यांवर कारवाई केली होती, तर तिथल्या स्थानिक कत्तलखाने चालवणाऱ्यांनी पोलिसांवर हल्ला चढविला होता. आमदार हरीश पिंपळे यावर आक्रमक झाले असून त्यांनी गोहत्या बंदी कायदा अधिक कडक करावा यासाठी विधानमंडळात आवाज उचलला होता. तसेच या हल्ल्यामुळे पोलिसांमध्ये रोष होता. या प्रकरणानंतर पोलिसांनी महाराष्ट्रभर कारवाई सुरू केली होती. अशीच एक कारवाई मूर्तिजापूर शहर पोलिसांनी करत काही गोवंशाला जीवनदान दिले होते. या कारवाईनंतर कत्तलखाने चालवणाऱ्यांचे असे आरोप होते की आम्ही काही पोलीस अधिकाऱ्यांना हप्ता देत असतो, अशी दबक्या आवाजात शहरात चर्चा सुरू होती. काही पोलीस अधिकारी यांचे हप्ते घेतात अशा काही बातम्या प्रसारमाध्यमांवर रंगल्या होत्या. यावर हरीश पिंपळे यांनी आक्रमक होऊन पोलीस प्रशासनाला विनंतीपूर्वक चेतावणी दिली आहे. या विनंतीपूर्वक चेतावणीनंतर खरंच कत्तलखाने बंद होणार का, की काही दिवसांची तफावत संपल्यानंतर परत हे कत्तलखाने असेच सर्रासपणे सुरू राहणार, हे पाहणे रोचक ठरणार आहे.
जय हिंद, जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये सरकारने गोहत्याबंदीचा कायदा आणलेला आहे, पण आज त्या गोहत्याबंदीची पायमल्ली करण्याचं काम कुठेतरी पोलीस प्रशासन करत आहे. अनेक ठिकाणी हप्ते महिने राजरोसपणे गोहत्या गोवंशाचा कत्तल करून हा गोरखधंदा सुरू आहे. माझी शासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी हा विषय मांडलेला आहे. विषय मांडल्यावर तात्पुरत्या कारवाई होताना मला मतदारसंघात दिसून राहिलेल्या आहेत, पण अजूनही काही कारवाया बाकी आहे. राजरोसपणे सकाळी चार वाजतापासून पार्सल बनवून वाटप करण्याचं काम माझ्या मतदारसंघात चालू आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आणि चेतावणी आहे की आपण स्वतःहून याच्याकडे जातीनं लक्ष घालून गोहत्याबंदीच्या कायद्याची अंमलबजावणी करत जे कोणी हा गोरखधंदा करत असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर अशा सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. अन्यथा भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर, हिंदू संघटना आणि बजरंग दल यांच्या वतीनं स्वतः मी पुढाकार घेऊन एक टीम तयार करून स्वतः धाड सत्र मी सुरू करीन आणि जिथं कोणी ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किंवा ज्या ठाण्याअंतर्गत, ज्या बीट अंतर्गत हे सुरू राहील त्याच्यावर कारवाईची मी मागणी करणार आहे. जय हिंद.